Happy birthday to you, happy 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 birthday to.
A
क्या टाइम हुआ, आप कब
चला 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 लवकर चला चला,
किती किती वेळ
आए,
सरप्राईज द्यायचंय, चला
काय
कुठे चला
चला
आमच्या बॅगा
चला.
चला.
पॅक झाल्या इथे.
कुठे गेले कुठे गेले बाकीचे कुठे गेले?
स्वतः मस्त तयार होऊन आलाय तो. हो
हा, आमच्या बॅगा रेडी झाल्या बघा.
अरे गेले कुठे सगळे?
तुमचे बाकी आहे अजून.
अरे काय किती वेळ
हो होतोय.
तिकडे बर्थडे बॉय वाट बघून कंटाळा. वाट बघून
वहिनी गॉगल घेतलात काय? काय वहिनी गॉगल
हो हो घेतला.
बोल नका हो काकू.
Hello guys, welcome back to new blog. कसे आहेत सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. तुम्ही सगळे म्हणत असाल की आजच्या ब्लॉगची सुरुवात मी कशी काय केली, दादा कुठे गेले? तर आज आहे दादांचा वाढदिवस. सो त्यांना सरप्राईज म्हणून आम्ही सगळे ब्लॉगची सुरुवात करणार आहोत. माहिती आहे आम्हाला आम्ही माती खाणार आहोत, पण हळूहळू तुम्हाला एंटरटेन करू आजच्या दिवसात आणि एंडिंग आहे आम्हीच करणार आहोत. सो आता आम्ही चाललो आहे लोणावळ्याला. विला बुक केला आहे दादांना सरप्राईज द्यायला. दादांना काहीच माहिती नाही आहे. सो let's go, बघूयात काय होतंय पुढे.
हे धरा.
खाली टाक.
हा टॉवेल
हे फेकून दे ना.
आपल्याला लग्नाला नाही जायचंय.
बघ ना, बघा ना,
काय हा पसारा किती
या तुमच्या जाऊबाईंना समजावा जरा. नाही मला आता धाकात ठेवायला लागतंय.
काय ते मोठे जाऊबाई ओरडत नाही तुम्हाला.
ओरडू काय? बघा मग मॅटर होईल.
बाई जाऊबाई ओरडलं तर मला रडायला येईल पहिलं. काय झालं?
मला वाटतं स्वतःच्या लग्नाची पण एवढी तयारी केली नसेल तिनं,
मग
हा? माझ्या लग्नाची बाई,
तेवढी आता करते.
अरे सॉक्स
माझ्या लग्नाची बघायला पाहिजे होतं.
हे बाकीचे लोक राहिले कुठे?
आमची इस्त्री करायची आहे.
अरे राहिले कुठे? फोन करा लवकर.
ते नवीन कपडे आणायला गेले.
आणि ऐका, हॅलो हॅलो,
हॅलो,
हा
ड्रायर एकच घ्या.
का
दोन घ्या दोन
नको नको, ते बोलले जागा नाहीये गाडीत.
का
यांच्याच तीन बॅग असतील.
कशाला उगाच बॅग हे करतो?
किती बॅग आहेत तुमच्या?
अहो मा खरं सांग,
तुमच्या किती बॅग आहेत ते सांगा मला.
मग
आम्हाला फोन करून सांगितले दोन बॅगा घ्या. तुमच्या किती बॅग आहेत?
दोन बॅगात आठ माणसांचं कसं व्हायचं?
एकच आहे त्यांची, ती लॅपटॉपची बॅग आहे.
त्यांची, तुमच्या यांची. मग झालं ना दोघांचे दोन.
अरे ऐका, अरे आणि ती आपली शूजची डमरू बॅग, तीन बस
आम्ही मान आम्ही माणसं किती? सात माणसं आहे. बरं ऐका, तुमच्या दोन माणसांच्या तीन बॅग आहेत आणि आमच्या आठ आठ
पडाय
दोन कसं होतील?
माणसांच्या किती बॅग आहेत?
आठ बॅग.
अरे दीप दल झाले.
हो, सार्थक सार्थकची बॅग, माझी बॅग, हिची बॅग, तिची
सार्थक भाऊ आहे.
अरे
बॅग, सागरची
तुझे
सगळ्यांनी दोघांनी एकच
बॅग.
कपडे आणायला गेले.
बॅग घ्या. सो गाईज, आता मी चालले इकडच्या फ्लॅटवरती, म्हणजे जे सगळे माझे दीर वगैरे राहत आहेत तिकडे. त्यांना घेऊन आता आम्ही ॲक्च्युली तेच आम्हाला सरप्राईज देत आहेत. म्हणजे यांनी फक्त मला सांगितलं, यांना काही माहिती नाही. चालले मी इकडे, बघूया यांची तयारी आता कुठपर्यंत आली. Let's go. आलातच नाही तुम्ही मला न्यायला.
अहो अहो, काय शूज घालत होतो.
आले मग काय, कशाला बोलली तुम्हाला त्रास.
काय चावी पण चावी पण रेडी होती, गॉगल रेडी होता.
अरे ते खाली आले सगळे.
त्याची वर येत नाही
नाही ते बोलले त्यांना घेऊनच या खाली
कोण कपडे घेतले?
आणि त्यांचे कपडे.
दादा वगैरे. हा काय कर, हे काय हे काय चालू आहे?
हे बघा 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 हे बघा.
रात्रीचा भात घ्या, हाईट कुकर वरून भात आहे.
आम्ही इकडे उपाशी आहोत, मर मर आम्ही मरतोय.
सोनी घेऊन चला.
काय करत होता तेवढा वेळ?
वहिनी
काय दमला?
चालत आलं चालू चौदा फ्लोर.
चौदा फ्लोर. अगं माझे, अगं दिदे, बघ धगधग बघ कसला होतोय,
ट्रेकिंग झाली.
धगधग. चला डॉक्टरकडे जाऊया.
असं वाटतं हृदय फाटल माझं.
त्यानिमित्ताने दिसेल तरी हृदयात कोण कोण आहे.
हम्म
माझ्या हृदयात फक्त
चला तुम्ही. कोण आहे, कोण आहे तुझ्या
दीदी आहे.
दिदी आहे, फक्त पैसे पाठव.
हृदयात? मला बघायचं आहे.
सो गाईज, आमची लिफ्ट बंद पडले. आम्हाला आता जिन्याने जायला लागते चालत. सगळ्यांचेच आता हाल झालेत.
व्यायाम. दोन दिवसाची जिम चुकली.
तेच आज एक्सरसाइज होते चांगली आपली. चला, ते वाट बघतात तुमची.
तुमचे नवरदेव कुठे आहेत?
तुम्ही त्यांना सरप्राईज देणार आहात.
गाडी इकडे
सो गाईज, सगळी गँग आलेली आहे आमची.
तेजस नाही ना
आता फक्त कोण राहिले आता?
कोण? हो मी नाही, मी गाडीत नाही येणार आहे, बाईक नाही येणार मी.
मग एक बाईक कोण घेईल?
काय झालं?
कोण? मी नाही बाईक आहे, मी बाईक नाही येणार ना.
कानू असेल, कानूची असेल नाही?
कानूची एकच आहे, तेजसाची नाही ना बाईक.
तेजसची नाही आहे.
मी नाही बाईक घेणार,
नाही
सागर घेतोय ना?
मी पहिलाच बोललोय.
कोण प्लॅटिना घ्यायला लागते.
सागर घेतोय ना.
एक घेईल एक.
दुसरी कुठली?
अरे बर्थडे बॉय, बर्थडे बॉय आम्हाला नाही नाही, हे पर हे बरोबर नाही वाटत.
नाही. किती वाजले, किती चाललायस कुठे तू?
शी, बरोबर नाही दिसत आहे.
काय हे किती बॅग घेऊन चाललास?
चला या, मग सांगतो.
आणि आम्हाला सांगितलं,
माझी झोप काढून झाली मस्त निवांत.
आम्हाला सांगितलं दोन बॅग. हा,
माझी बॅगच नाही, ह्यांचंच आहे. मी काय, मी फक्त छत्री घेतली.
आणि मग त्या बॅगेत कोणाचं आहे?
कुठल्या ह्याच्यात?
हा,
ह्याच्यात ह्यांचंच आहे ते.
ती दुसरी कुठे आहे?
काय दुसरी आता बाई?
दुसरी बॅग ते ह्याची हो, कागदाची ती कुठे?
कुठली दुसरी? काय कागदाची?
नवीन कपडे कुठे घेतलेत? कशात घेतले?
ओ my goodness, चलो
चलो
कुठे चालला सगळे तुम्ही?
क्रिकेट घेऊन.
फिरायला. बाईक दाखव तिथे पहिले आपली.
ओ my God, धूम एक धूम, दुसरी हायाबुसा आणि तिसरी वाडी. पण तुम्ही जाता बाई कुठे सगळे?
अजून मेंबर कुठे आहेत?
फिरायला.
तोपर्यंत इस्त्री करून आणि बॅग देऊन टाकली.
आज हे नाकवा ना, तू काही
इस्त्री कोण देणार तुला कपडा आता? नाको नाही रे तू, असा काय रे?
तू याला समजतो मी थोबडा
गोव्याचं सगळं इस्त्री कोण करतो? चुरगळलेलंच घालतो सांग याला.
तू का चला, धूळ जाईल डोळ्यात.
सोय कर.
आज नाही, आज कोणाचा बर्थडे आहे? बर्थडे आहे मामाचा.
आज आहे बंड्याचा वाढदिवस.
तुमच्या हजबंडचा वाढदिवस आहे तर तुम्हाला कसं वाटतंय?
हा ना, थांबा ना, आपण इंटरव्ह्यू घेऊ.
काय तुम्ही काय हेल्मेट घालून तुम्हाला कोण मारणार नाही?
चावी.
मी काय विचारतो त्याचा उत्तर, not joke,
A
काय
serious.
हम क्या बोल रहे, तुम क्या बोल रहे.
हा, काय बोला.
तुमच्या हजबंडचा वाढदिवस आहे
तोंडातलं थूक ना आधी,
हा,
तर कसं वाटतंय तुम्हाला?
तोंडातलं थूक.
मला खूप छान वाटतंय, कारण आम्हाला घेऊन चाललेत तुम्ही सगळे.
पैसे वगैरे काय आणले का?
अजिबात नाही, आम्हाला
का
एवढी मोठी बॅग आणली ना, ऐका हे बघ, एवढी मोठी बॅग आहे.
सरप्राईज देणार आहे. काहीच नाही, पहिले बघ, काहीच पैसेच नाही
वहिनी आणला
ऑनलाईन? हो हो, ऑनलाईन.
ऑनलाईन.
घरी.
मॅडम आणला.
आणि हे आले लगेच.
तुम्ही बागेत फिरताय? एक तर दोघांनी उशीर केलाय.
ब्राईटनेस वाढव ना. Too much late, but cover up.
दोन सॉरी.
बाय. Bajaj finance, Bajaj finance,
कोणाला बजाजला सोडायची आहे?
Bajaj मध्ये होती तर तिथनं डायरेक्ट तुला.
Bajaj finance.
तो गाईज, मगाचपासून ब्लॉग ह्यांनी मगाशीच चालू केला, मी झोपलो होतो आणि ह्यांनी काय बोर केलं असेल तर सॉरी.
वहिनी, तू परत घेतला हो काय?
आत्ता आम्ही चाललोय, आज आहे बड्डे, तुमच्या भावाचा बड्डे आहे, सो विश करा सगळ्यांनी. आणि आता आम्ही चाललोय विल्लाला. यांनी काहीतरी प्लॅनिंग केलं, मला काहीच माहिती नाही, सो सरप्राईज आहे असं म्हणतात, पण विल्लाला चाललंय तेवढं तर मला माहिती आहे. कुठे लोणावळ्यात आहे, कुठे आहे काय माहित नाही. सो चलो let's go. ए जाऊया का?
चला.
चलो. जेवणा बिवणाचं काय? बड्डे बॉल भूक लागली.
वहिनी आम्हाला पेट्रोलला पैसे दे संकेतला.
हा येऊ का? कॅन्सल प्लॅन, मी जातो घरात.
पैसेच नाहीयेत.
ए बड्डे बॉय आहे मी, माझे कपडे नको.
दोन तास दाखवलं आता, सकाळी एकच तास दाखवलं.
ए जागा होते काय बघा, नाही तर चला घरी.
ए बाबा, ऍडव्हान्स दिलेत मी.
किती दिले?
बाबा दिले.
मग कॅन्सल करू आता तर, कॅन्सलच प्लॅन. चला.
ती त्याच्यानंतर दहा हजार वाल्याची ऑफर आली होती.
ए जायचंय कुठे पण, कुठनं जाणार आहो? हा
बघा माझ्या गाडी.
तर दादा, तुला आम्ही सरप्राईज देणार आहे, तर तुला कसं वाटतंय जरा सांगशील का आम्हाला?
हम्म.
सांगतोयस काय रे?
झूम करा, झूम करा. काय माहित नाही बाबा, आता सिरियस आहे दादा.
आम्ही एवढं सरप्राईज प्लॅन ते डायरेक्ट सरप्राईज बघितल्यावर सांगणार आहेत काय?
दादाला एक शब्द बोलायचा नाही मला.
काय हो?
काय म्हणताय?
तो म्हणतो पाऊस
थोडा
पाऊस पडतो.
पडायला पाहिजे, पण थोडा थोडा.
पाऊस पाहिजे होता हो जरा, मौसम जरा हे वाटलं असता.
मग पाऊस पण पाऊस नाही, पावसाने जाऊया.
उद्या ट्रेकिंगला जाऊया काय तिकडूनच?
हो हो जाऊया जाऊया आम्ही. कप
विसापूर आहे वाटतं तिथनं.
विसापूर फोडला ना,
मळवलीला झालो ना आपण,
काय माहिती कुठे चालू.
काय माहिती आता.
मळवलीलाच आहे कुठेतरी. हे तर म्हटलं मळवलीला म्हणून.
मळवली.
दीदीनेच बघितलं, दीदीने नाही, राजान बघितलं.
ते लोकेशनला बघ जरा, विसापूर फोर्ट आहे तिथून आणि अजून एक कुठला तरी फोर्ट आहे, टिकोना आहे का कुठला तरी आहे.
जाऊया जाऊया.
मग उद्या सकाळी
विसापूरला जाऊया.
आम्ही शूज वगैरे आणलेत.
उठून तिथनंच ट्रेकिंगला जाऊ.
Happy birthday to you, happy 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 birthday to.
A
एक माणूस कमी आहे.
हे नाही, आपण आ- अरे नॉर्मल वाला सॉन्ग बोलूया.
हो ना,
मग चांगला सूर लागला.
हा, हम्म, चला, वन टू थ्री.
सून नवा ध्यास नवा.
राजकदम.
Happy birthday to
Day to you, happy birthday.
To you happy birthday.
Speaker फाटलाय, एक स्पीकर फाटलाय, हा दुसरा पण स्पीकर फाटत आलाय. माझा स्पीकर तेवढा चांगला आहे.
अरे मग बोल ना, तू बोल ना.
चल चल, काय तुझा स्पीकर?
हा, बोला. हा, once one one two three start दीदी.
परत पण
Happy birth ए हानी का किती बस ए लगे.
happy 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 birthday.
Happy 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 birthday, happy birthday birthday happy birthday birthday to you.
त्याला आता लेट आठवलं. हा,
To you नाही, टू मी असं म्हणा.
हा happy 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 birthday to me, असंच आहे ना ते.
तू समज चाललं. हा.
हे इथे कुठे लेफ्ट राईट सरळ कुठे?
सरळ सरळ सरळ. आम्हाला वाकड्यात जायला आवडत नाही, आम्ही सरळ जातो.
सरळ जात,
हा
आम्ही सरळ थेट.
वाकडे तिकडे नाही जात.
या ना पुढे. कुठे टॉवेल कुठे?
घ्या ना पुढं काय बोलू
घ्या ना कुठं.
घ्या ना पुढं.
नाही
हा, त्यांना पण घ्या.
शिट,
धन धन धा धन धन धा.
सूर चुकला माझा. फर्स्ट टाइम हा, फर्स्ट टाइम चुकलाय.
ओ
चुकला.
सासा नाही की पण त्याच्यात असू दे.
तुम्ही मला डिस्ट्रॅक्ट करताय, मला कसं कॉन्सन्ट्रेट करायला लागतं, कॉन्सन्ट्रेशन पाहिजे मला.
ओ चालू केले हो काय?
सांगा पुढे बोला.
वखा उकी वख्या.
सो गाईज, जसं की तुम्हाला माहिती आहे आज बर्थडे आहे, सो आम्ही चाललोय आणि एक मला मेसेज आलाय माझ्या मित्राचा, एकदम खास मेसेज आहे आणि मला युनिक मेसेज वाटला. आता सकाळपासून बरेच मेसेज आले, अगदी तीनशे चारशेच्या वर, पण हा एक युनिक मेसेज आलाय, तो तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे त्याचं डोकं लय भारी आहे, त्याचं वाचन जास्त आहे त्याच्यामुळे. सो त्यानं असं लिहिलंय, कधी कीबोर्डवर टायपिंग तर कधी कॅमेरासमोर ऍक्टिंग, हा आपला I T वाला व्लॉगर नेहमी सगळे टकाटक आहेत की नाही याची चौकशी करणारा, तसंच तू पण कायम टकाटक राहा, तुझं वायफाय कधीच स्लो होऊ नये आणि युट्यूबवरचं वॉच टाइम कायम वाढत राहो, वाढदिवसाच्या प्रेमळ शुभेच्छा भाऊ. <laughs> सो असा हा माझ्या मित्राचा मेसेज आहे आणि त्याचं नाव आहे सुहास देसाई. सॉरी देसाई म्हणते, I am sorry, Suhas Gadshi. So Suhas गडशीने माझा क्लासमेट आहे आणि त्याला तुम्ही ब्लॉगला ब्लॉगमध्ये बघितलं असेल कधीतरी.
पार्सल
आता कोल्हापूरला गेलो होतो त्या ट्रिपमध्ये होता. सो त्याने हा मेसेज पाठवलाय सुहास गडशीने.
आमचे तुम्ही खाऊन घ्या.
सो भावा thank you, हा ब्लॉग तू बघितला असेल तर नक्कीच हा तुझा मेसेज मी वाचलाय आणि परत एकदा मनापासून धन्यवाद. काय झालं, भेटले?
हो, हे घे, गरम आहे एकदम.
चला घ्या, गरम गरम.
एकदम गरम.
हा ऍडव्हर्टाईज झालाच करा पाठवली. <laughs> गरम गरम आहे.
फ्री मध्ये ऍडव्हर्टाईज.
बिसलरी बिसलरी.
हा एक नंबर रोहित वडेवाले, तुम्ही कधी पुण्याला आलात तर ट्राय करा. मी पहिल्यांदाच खातोय पण टेस्टी आहे शपथ. मला वडापाव जास्त आवडत नाही पण हा आवडला.
त्यांनी व्लॉग मध्ये बघितलं असेल किती वेळा वडापाव खात असते.
हम्म म्हणजे असं जास्त खात नाही.
धरा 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 गरम.
हिंदू.
अरे थांब आई प्रल्लू ये ना यार, तू मला माहिती नाही काहीतरी बाबू तो असाच बोलला असेल यार.
आज वाढदिवस आहे, वाढदिवसाला पहिलेच आपल्याला मागणारे भेटले म्हणून मग जन्माला येऊन देवी आपण ना थोडस. आपल्याला अजून बरंच काय काय करायचंय.
हम्म थांब.
सो गाईज, आपल्याला आता करायचं आहे तिकडे जाऊन मिक्स फ्रूट ड्रिंक. सो त्यासाठी आपण घेतोय, काय काय घेतोय? चिकू नाही, खराब येते चिकू. अं, द्राक्ष घेतोय आणि काय ऍपल पण घ्यायचे आहेत ना? ऍपल घेतलेत, ऑरेंज घेतलेत आणि अजून काय घ्यायचं? काय हो अजून?
बास झाले आता इथे एवढेच आहे. गाणं आवाज कमी करा.
मिले तुम मिले चुकलं.
एक नंबर आता.
कमी केले मी.
तुम्हाला हाकललं पाहिजे इकडच्या मधून.
को क्या चाहिए, दिल खिले और जीने को क्या चाहिए. सो गाईज, फायनली आपण पोहोचलोय लोणावळ्यात.
मग लोणावळ्यासारखं बसले.
आता ही ऑफ रोडिंग चालू झाली. यांचे सगळे विले इकडे आतमध्ये आहेत.
दोन मेट्रो आहे, मेट्रो म्हणते काय
सो आता आमचे सगळी गँग चालली पुढे. हे बघा टू व्हीलरवर.
हा
गाडी येते.
हे ट्रॅफिक हवालदार किती आहेत?
तू गाडी काढ पुढे.
तर सागर म्हणाले मी बघितलंय, पण बघितलं ना राजान.
अरे काय रे बाबा, कुठं आणली त्यांनी?
हे नाही आपलं म्हणजे काय सांग,
अरे फुकण्यांनो, काय नदीत ना नेतो का आता? गाडी कुठं अडकली का नाही? अरे कुठं नेतायत?
जाऊन आला तो ह्याला हॉटेलला.
अरे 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 अरे.
अरे ते राजकडे. अरे तुम्ही विलाला आणलाय का पोहायला आणलाय ते आधी सांगा.
मासं पकडायला, मासं इथंच पावणार आहे आम्ही आता.
हा स्विमिंग पूल आहे.
जाला लावतो, तुम्ही मासा.
ए पुढे जाते फोर व्हीलर. हा
हो जाते, बघून आलाय तो.
हे काय आता जाऊन आलोय विला. अरे सर्व गाड्या इकडे जात आहे.
बंद करा.
नको नको
नको नाही, दोन मिनिटं बंद करा. या म- ही वहिनी यावं नको.
काय काय करायचं?
लॉक बंद करा दोन मिनिटं.
नाही नाही नाही.
नको नको.
टॉक टुक टुक टॉक
ठोक याला.
टॉक. काय रे बाबा, तू काय हा काय असा रस्ता दाखवतोय म्हणा? चल ना. सॅम्पल पीस एक एक.
बघ ना हे यार, चांगली चांगली विला का बंद करून ठेवले त्यांनी?
हा घ्यायचंय तुला?
पडीक ठेवतील.
आई हा स्विमिंग पूल आहे.
कुठं आहे?
आई
घ्या स्विमिंग पूल.
माझे पैसे वाया गेले. ए, राजानं शोधलाय हा राजानं.
बस. आम्ही जेवढे एक्साइटेडने आलो होतो, जसे फोटो मिळाले तसं आपल्याला विला मिळाला नाही. सो इथून कॅन्सल करून आम्ही परत आता दुसरीकडे निघतोय. सो हे बघा, सगळे मूड ऑफ करून सगळे निघालेले आहेत गँग.
माझा मूड चांगला आहे.
अरे काय झालं रे विलाचं?
हाय गाईज, तर आम्ही परत चाललो.
तेजस, जॅकेट नको तुला?
सो गाईज, हा विला येतो आदित्य विला, पण चुकून पण येऊ नका. सांगण्याचं कारण एकच की एवढा बकवास आहे की काहीच नाही आतमध्ये. जसं त्यांनी फोटो, मला वाटतं दीड दोन वर्षापूर्वीचे ते फोटो आहेत आणि आमची फसवणूक झाली, तुमची व्हायला नको म्हणून आम्ही आता तुम्हाला एक्सपोज करतोय. बघा, हा आदित्य विला आहे.
आदिती विला.
लोक असतात.
आम्ही आता रिटर्न निघालोय आणि आम्ही आता शोधतो.
रूम पण चांगले नाही, काहीच नाही.
आत्ता तीन वाजलेत, आम्हाला आता शोधेपर्यंत पाच वाजतील, उपयोग नाही होणार त्या स्टेचा. पण बघू, काहीतरी वेगळा प्लॅन करू. सो चलो, let's go. हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतोय.
आमचे.
उ, उ, आमचे उ, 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 उ लागलेत, <laughs> मजबूत लागलेत. सो चलो, हा ब्लॉग इथेच एंड करू. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल आम्ही कुठे स्टे केलाय, काय केलंय ते. बघूया कुठे मिळतंय ते. सो चलो, बाय बाय.